काँग्रेसवाल्याची काय मजा आहे तुम्ही पाहिली आहे, बीजेपी वाल्याची वाले आहे. पण जल्लोषाचं वातावरण आहे. आता प्रहार काय म्हणते, त्याची शिट्टी किती जोरानं वाजणार आहे ते विचारून घेऊ. काय वाटते सर, प्रहार येणार आहे की काय?
बाहेर येणार आहे.
आता बाकीचे पक्ष म्हणून राहिले का नाही?
बस सब भंगार
एक नंबर, दिनेश बुब तुम आगे बढ़ो.
हा
साथ है.
आई शिट्टी, आई शिट्टी.
काय काय वाटते, मतदान जेवढं झालं तर किती किती मतांनी निवडून येण्याची शक्यता आहे?
अ, लढत तिहेरी होती, ऑब्विसली क्लोज फाईट राहणार आहे, तरी कमीत कमी पन्नास हजारच्या मताधिक्याने प्रहारची सीट निवडून येईल याची आम्हाला
हम्म. हम्म.
दिनेश बुब तुम आगे बढ़ो.
खात्री आहे.
बस पहिले बोलून घ्या. दोन दोन नंबरवर कोण राहील सर?
आम्ही पहिल्या नंबरसाठी लढलो आहे, second number doesn't matter to us, कोणी ये.
हा, कोणी येऊ. काय आता काँग्रेसवाले म्हणते की बीजेपीची बी टीम आहे म्हणते, बीजेपी म्हणते काँग्रेसची बी टीम आहे.
बी टीमबद्दल आणि जे सी टीमबद्दल आहे, याच्या आधी आपले पक्षप्रमुख बच्चूभाऊ कडू यांनी सांगितलंच होतं काय होतं तर.
हा हा
आणि आता तर हा आजचा जो एक अंदाज आणि माहोल पाहिला त्यानुसार तर शिट्टी वाजणार शंभर टक्के वाजली.
हम्म वाजन. बच्चू भाऊचा जो प्रचार झाला कसा झाला आणि किती लोकांनी तुम्हाला दिला असा सपोर्ट असं वाटतं?
शंभर टक्के शिट्टी येणार, शंभर टक्के.
येणार जनतेचा होता सपोर्ट होता तेवढा?
Support hundred and one percent.
कोणता कोणता म- वर्ग जो आहे मतदार वर्ग तुम्हाला असं वाटते तुम्हाला मतदान केलाय
सगळीकडे पूर्ण माहोल पूर्ण शिट्टीचाच आहे
स्लम एरिया
सगळा?
सगळा.
आता बीजेपी वाले म्हणते की हिंदू समाज सगळा आमच्या सोबत आहे.
नहीं नहीं नहीं, ऐसा नहीं है, वक्त बताएगा, टाइम बताएगा ना, समय बताएगा ना.
हा हा हा
बी जे पीवाल्यानंच आम्हाला मतदान केलं आहे. बडनेरासह अमरावती, अचलपूर, मेळघाट इकडे प्रचंड बहुमतानं शिट्टीचा आवाज वाढलेला आहे आणि त्याच प्रकारे दिवसातही मोठ्या प्रमाणात आम्ही लीड घेतलेली आहे मॅडम.
काय बोलता, काऊन बा असं काऊन?
हां, कारण दुसऱ्या व इकडे प- आपण
बीजेपी वाले म्हणते आम्ही एकदम शंभर टक्के तन मन धन नवनीत राणा सोबत होतो.
नाही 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 आम्हाला कालच एका वरिष्ठ नेत्यानं फोन केला रात्री, धपाधप शिट्टी वाजून द्या म्हणे. आज दिवसभर दिवसभर शिट्टी वाजली आणि चार जूनले सगळ्याची शिट्टी वाजून दिनेश भाऊ प्रचंड बहुमताने निवडून येणार आहे.
काय बोलता, हो किती कॉन्फिडन्स आहे?
कॉन्फिडन्स तर आहे भरपूर आणि येऊन पण जाईल.
हा दिनेश भाऊ येते काय?
हो.
हो, भाऊ येतात.
काय वाटते कसं मतदान झालंय?
चांगलं झालं, भरपूर चांगलं झालं. देवाच्या कृपेनं खूप चांगलं झालं.
बोलणारे बोलवा ना थोडेसे, दो बोल बोलणारे बोलवा ना. हा हा
हे बघा, आता तुम्ही कोणत्या कोणत्या पक्षाचे लोक इथं बघ बघितले आहे, बरोबर आहे.
हा
आता प्रत्येक पक्षाचे लोक तुम्हाला दिसून राहिले.
हा
कशासाठी? दिनेश बुबले आणण्यासाठी. दिनेश बुब काय करते माहिती आहे काय? इरविनचे जेवढे लोक आले, बिमार लोक असले त्याला सपोर्ट करते तो.
हम्म
रोजचे चौदाशे पंधराशे लोकांना जेवण चारते.
हम्म
हा, त्यामुळं तो ग्रामीणमध्येही फेमस झालेला आहे.
हम्म
काय आता सिटी सगळे एकली चालली आहे आणि त्याच्यानंतर मामिडन लोकही त्याला सपोर्ट करून राहिले आणि जय भीम लोक सपोर्ट करून राहिले.
भाजपवाल्याने आपल्या वोटिंग केलं.
हां, भाजपला वोटिंग कोणीच नाही केलं, कारण की हिनं शहाणपणा केला होता, तो शहाणपणा तिच्या अंगात आला आता.
कायचं शांतपणा?
तेच जे होतं ते आता तिले माहीत, हे सरळ बोलतो.
याच्यामध्ये आता आमच्या मंडपमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष राजकुमारजी पटेल नाही आहेत किंवा बच्चूभाऊ कडू पण नाही आहेत आणि दिनेश बुब पण नाही आहेत.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं अधिकृतरित्या मी प्रहार जनशक्तीची भूमिका मांडण्यासाठी त्याला लायबल किंवा अधिकृत नाही आहे.
हम्म. हम्म.
परंतु जो याच्यामध्ये मी ॲडव्होकेट आहे, हा जो सर्वे आमचा इंडिपेंडेंटली सर्वे केला, आफ्टर इलेक्शन केला, आतापर्यंत आला, अद्यापही अंतिम टक्केवारी मतदानाची आली नाही, इलेक्शन कमिशन केलं नाही, पण अंदाज साठ टक्के आहे.
हम्म. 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 तरी साठ टक्के एक अंदाज पकडून चला. हम्म.
त्यामध्ये आम्ही म्हणजे प्रहारच्या अधिकृत भूमिका मी घेत नाही, कारण माझ्या पक्षनेत्यांनी अजून मला ते ऑथराईज केलं नाही.
हम्म. हम्म. हा.
आम्ही निश्चितपणे अमरावती लोकसभामध्ये निव दिनेश बुब निवडून येतील आणि ही जी आकडेवारी आहे ही आफ्टर इलेक्शन दिसेलच.
हम्म. हम्म. हम्म.
आणि याचा बेस हा आहे की ज्या ठिकाणी असं प्रेस किंवा सगळ्यांचं कल्पना होती की तिथं बच्चू कडू नाही आहे,
हम्म. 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 हम्म.
त्या ठिकाणी सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणात लीड घेतली आहे.
हम्म. हम्म.
तिथं पोहोचलो आम्ही.
सगळ्या चांगल्या एकदा आमच्या कार्यकर्त्यांनी अतिशय मेहनत घेऊन आणि कम्पॅरेटिव्हली फायनान्शियल खूपच कमी आमचा खर्च झाला आहे,
हम्म. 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 हम्म.
भाऊ का काम ज़्यादा है ना,
पण आम्ही
जनशक्ती विरुद्ध जनशक्ती होतं, काय वाटते?
हो.
जनशक्ति है ना, भाऊ का काम बहुत है. भाऊ का बोले तो इतना काम है कि जनता को मालूम है, किसी भी काम में आते भाऊ, इसलिए लीड बहुत कर रहे हैं.
हम्म. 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 तुम्हाला काय वाटतं मग बीजेपीचं काम नाही आहे?
बीजेपी का क्या काम है बताओ ना,
भाजपाचा एकही आमदार नाही जिल्ह्यात,
बीजे बीजेपी
कौन सा काम है बताइए
एकही
बीजेपीचं काम
ना,
आमदार नाही आहे,
जर असतं, एक मिनिट.
कौन सा काम बताइए.
एकही आमदार नाही आहे भाजपाच्या जिल्ह्यात, एकही आमदार नाही आहे.
समोर
त्यांना त्यांचे दलित मुस्लिम होते ते तिथं गेले, दलित मुस्लिम होते ना ते गेले. भाजपाचा एकही आमदार जिल्ह्यात नाही आहे, मग त्यांना शून्यापासून सुरुवात करावं लागणार. हो, आमच्यापाशी कसं आहे, हो मेघापासून राजकोट पड्ड्यात धुवत येऊन झाले, बच्चूभाऊ कडू, चांदूरबाजार, अचलपूर, दर्यापूर, धुवत आम्हाला अमरावती होतात.
एक आणखी सांगू इच्छितो,
आज धक्का द्यायचा फक्त, दिला मी धक्का, तो दिला धक्का दिला म्हणजे हो
दिलाय.
बच्चू भाऊ काम है ना मैडम, मैडम मैडम बच्चू भाऊ काम है ना,
कट्टा शिवसैनिक आहे, शिवसैनिक भले सारे शिवसैनिक दिनेभाऊचं काम करू राहिले.
सगळे जुने शिवसैनिक.
हो, उद्धव उद्धव साहेब सांगितलं आम्ही अमरावतीसाठी नको, आम्ही महाराष्ट्राचे आहे, अमरावतीसाठी दिनेश भाऊ बू
काम है ना, बच्चू भाऊ का काम है ना, जिले में काम है बच्चू भाऊ का. बच्चू भाऊ के ऐसा नेता तो है नहीं है.
हे आमचे भाऊ बारा महिने देऊ घालते, एक दिवस नाही कोरोना आला.
हा.
ओ आमचे दिनेश भाऊ रोज बारा महिने देऊ घालते, रोज लोकाले कोरोना आला नाही चालले, ओ स्वतः बिमार होते पेशंट
हा आई हो,
बच्चू भाई जो है
पेशंट म्हणून स्वतः गायब होऊन जाते. नवरा बायको गायब झाले होते कोरोना काळात,
इकडे या, इकडे या सगळे.
हा
कोरोना काळात नवरा बायको गायब झाले होते को पेशंट म्हणून, ते पेशंट
हा हा हा
कोरोना कोरोना झालता त्याले,
नव्हते, शानी गेली होती ते ॲम्ब्युलन्स फिरून आली, कुठं चालली काय माहीत.
हा हा हा
हे हो.
त्याले कोरोना झालता.
हा एक मिनिट असे.
आहे की शिवभोजन,
हा. हम्म.
त्याच्यानंतर अजून रुग्णसेवा वगैरे ह्या ज्या ज्या त्रुटी निघाल्या, स्कीम निघाल्या, हे याच्या अगोदर दिनेश बुबनं चालू केलेलं होतं.
हम्म. हम्म.
इथं बा म्हणजे लोक फक्त जीव घालू शकते, पण झोपाची रुग्णसेवेची सोय कोणी करू शकत नाही.
हम्म. हम्म.
तर इथं तुम्ही बघू शकता आता हल्ली पण की इथं तुम्हाला म्हणजे रुग्णांच्या नातेवाईकांसाठी झोपाची, जेवणाची, राहण्याची व्यवस्था करून देणारा असा मला तुम्ही या अमरावती जिल्ह्यातला नाही तर महाराष्ट्रातला असा कोणता कार्यकर्ता दाखवा.
हम्म. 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 हम्म.
आणि ते निस्वार्थी भूमिकामुळे.
हम्म हम्म हम्म
हा, आणि त्याच्यानंतरही आता शिवभोजन समजा दहा रुपयाचं आहे तर कोणी कोणी आम्ही आमच्या डोळ्यांना अक्षरशः बघितलेलं आहे की त्यांच्याकडे दहा रुपये राहत नाही, तर भाऊ म्हणते तू पहिले जेवण करून घे, नंतर दहा रुपये नंतर बघू.
हम्म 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 अच्छा, हा, काय सांगाल?
हा,
माझं म्हणणं हे आहे की दिनेश भाऊ हे बारा महिने तीनशे पासष्ट दिवस रुग्णांना जेव घालवते आणि बच्चू भाऊची उमेदवारी जी दिलेली होती, हे विकास केवळ या अमरावती जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे.
हम्म हम्म हम्म
गरीब तरुण आपला अपंग आहे, शेतकरी आहे, शेतमजूर आहे, कामगार आहे आपला, त्याला न्याय भेटला पाहिजे. आणि आम्ही एवढं सांगतो का विजय जे होणार आहे ते दिनेश बुबचा होणार आहे. आणि का हे सगळं जनता आमची शिवसैनिक असो, प्रहार असो, अधिक कोणत्या पार्टीचे पक्ष असो, हे दिनेश भाऊसोबत जाहीरपणे आम्ही पाठिंबा दिला आणि त्यांच्या खंबीरपणे उभे आहे आजचे आणि लोकप्रिय नेते पण आहे.
आणि लोकप्रिय नेता आहे, आणि लोकप्रिय नेता आहे.
आणि बच्चू भाऊ नेहमी अपंगासाठी पण भांडत असतात.
ताई ताई मी काय म्हणतो, आपण समजा केव्हाही त्याला फोन लावा, दिनेश बुबला रात्री दोन वाजता लावा.
हम्म हम्म मी काय म्हणतो, बीजेपी वाल्यांना म्हटलं की पाऊस आला म्हणे आज इलेक्शनच्या दिवशी, पाऊस आल्यावर आता म्हणते किचड होते,
हो, हा,
हम्म.
किचड झाल्यावर कमल उगलते.
नाही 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 कमल नाही उगलं, ते कमल दबलं, ते दबलं मॅडम, कमल ते कमल दबला, ते
कमल उघडत ना, कमल कमल दबला कमल
त्यांना भेव आहे
आता शिट्टी वाजली ना. नाही नाही, एक मिनिट,
पाणी किती वाजता आलं?
ताई,
एक एक मिनिट, एक मिनिट, ते ऐकून घ्या ना.
शिट्टी वाजली म्हणून त्यांना भेव आहे.
नाही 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 ऐकून घ्या ना.
एक जण हा
कमल नाही नाही, एक मिनिट एक मिनिट.
प्रहार पक्षात दोन आमदार आहे अमरावती जिल्ह्यात.
कमळ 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 दबलं ते चिखलाच्यानं, आणि शिट्टीमध्ये पाणी जरी गेलं
पाणी किती वाजता आलं हे विचारा ना.
हम्म
तरी शिट्टी वाजते.
वाजते कमळ लागत खाली जमणार आहे.
मॅडम मॅडम कमळ कसं उगवते? कमळ कसं कमळ कसं उगवते? तुम्ही म्हटलं की कमळ उगवते, पाऊस आला.
हा
हे कमळ उगवण्याची पद्धत आहे की मोबाईल त्या तिथे जायचं, मतदान केंद्रावर जायचं, कमरची बटन दाबायची, फोटो काढून आणायचा आणि हजार रुपये येऊन बाहेर घ्यायचे. हा व्हिडिओ मी स्वतः फैजरपुरा पोलीस स्टेशनला सादर केलेला आहे. मग पाऊस जो पडून होणारा जो चिखल होता तो तो कोण्या पद्धतीचा आहे?
मग निवडणूक आयोगाची भूमिका काय आहे सध्या?
याच्यावर कारवाई करायला पाहिजे निवडणूक आयोगानं. आम्ही तक्रार करू.
करायला पाहिजे, करायला पाहिजे.
निवडणूक आयोग त्याच्या हातात आहे ना. बंडाला
निवडणूक आयोगाने मोबाईल आतमध्ये द्यायलाच नव्हतं पाहिजे.
हुकुमशाही आणि तानाशाही जमणार नाही. लोकशाही ह्या जिल्ह्यामध्ये दिसली पाहिजे.
निवडणूक आयोगाने मोबाईल आणि हा मोबाईल आणि सोशल मीडिया
काही आणि दुस
हा
हे व्हायरल करायलाच नव्हतं पाहिजे. त्यांच्याकडे तेवढी ऑथॉरिटी पाहिजे होती त्यांना की
हम्म
दुसरी गोष्ट
मोबाईल घेऊन तू व्हिडिओ कसा काढून राहिला बा.
नियो नियो
दुसरी गोष्ट एक आहे का ताई,
हा, की जर
नियोग निवडणूक आयोग जे आहे ना, त्यांनी कारवाई केली पाहिजे या मुद्द्यावर.
हा मग मग एकंदरीत इलेक्शन कसं होऊन राहिलं बा या वर्षीचं? म्हणजे असं वाटू राहिलं का एका एका बाजूने
हे कसं आहे माहिती?
तानाशाही हुकुमशाही विरोधात होत आहे.
चाललं?
लोकशाही वाचवली पाहिजे या जिल्ह्यातली.
हा
एका एका तानाशाही हुकुमशाही आहे.
आणि बऱ्याचशा ठिकाणी मतदार यादीतून नावं गायब केले गेलेले आहेत.
तेवीस चोवीस तारखेचा जे मैदान होतं त्याच्याबद्दल तुम्ही आमच्याला पुरावे असताना, आम्हाला आमच्याजवळ त्याची हे होती, बुकिंग होती, परवानगी असताना तुम्ही त्याच्या विरोधात बोलता आणि वरतून ते अमित शहाजी येते आणि ते मैदान घेते, पण जनतेच्या याच्या न्यायालयात तुम्ही हरणार आहे.
परवानगी असताना
तुम्ही जरी कोर्टात जिंकले असाल, मैदान जिंकले असाल, पण ह्या निवडणूकच्या ह्याच्या जनतेच्या समोर तुम्ही हरणार आहे, एवढं आम्ही सांगतो.
निवडणूक आयोग नाही आहे.
कारण की हुकुमशाही तानाशाही जमणार नाही. आम्ही इथं लोकशाही आम्ही वाचवण्यासाठी इथं उभे आहे.
हा,
आम्ही प्रहार पक्षाचे उमेदवार आहे.
प्रवीण कोट्याला पालकमंत्री बोलले होते, प्रवीण कोट्याला पालकमंत्री बोलले होते, बच्चूभाऊ
हा
पालकमंत्री
कडू घरात घुसून मारतो म्हणे.
हा हा.
ओ एवढी जागा केली हा, असं असतंय का राजकारणात?
नाही असते असं.
दुसऱ्या दिवशी असं असतंय, भाऊ राम राम, आज राजकारण संपलं, असं असते काय?
सांगतो ताई,
का हो तुमचे बच्चू भाऊ इथं लय देते म्हणते?
काही नाही देत.
काय बिलकुल भाऊ पैसे नाही वाटत
पैसे नाही हो, धमक्या.
हा नाही,
ना, बिलकुल नाही,
हा
तो धमक्या मर्द मर्द
सगळ्या प्रेमानं.
बच्चू भाऊ,
मर्द मराठा आहे तो, तो मर्द
अ?
बच्चू भाऊ से ऐसा नेता नहीं.
मराठा आहे तो, डायरेक्टच म्हणते.
ओ शंभर एकर ते
बरं बरं, काय काय वाटते मग शिट्टी किती मतांनी?
शिवपुराचे नाव शंभर एकर ते हनुमानगडीची जमीन हडपली तिनं,
दीड लाखांवाली
जमीन हडप.
हडपली. दिल्ली पब्लिक स्कूल ते दिल्ली पब्लिक स्कूलच्या नावावर ते जागा हडपली. आणि बूथ लावलं होतं, हे हडपून आली होती.
त्याच्या बाजूनं
हा
दुधारू आहे, दुधारू आहे.
बी एस एलचं ऑफिस आहे, बरोबर आहे.
हा हा
ते हडपून राहिली होती ते, पण ते जमले नाही तिचं भजन तिथं.
हा हा
हा, ते जमलं नाही, ते बेसन वाल्यानं काढलं.
हा
हा, नाही तर ते हडपली होती तिनं.
हा हा
मला सांगा, हा रेल्वेचा मैदान आहे, हा गव्हर्नमेंटचा असतो,
हम्म
नाही नाही,
त्या मैदानामध्ये ना बूट टाकला, आता ते विकत घेतलं तुम्ही, ते चालू द्या.
हम्म
आता हा मैदान विकत घ्यायची तयारी आहे का तुमची? तेवीस तारखेच्या बुकिंग असताना तुम्ही तानाशाही हुकुमशाहीचं काय आहे?
हम्म
लोकशाहीसाठी आम्ही तिथं उभे होतो ना बच्चूभाऊसाठी.
हम्म
हा, परवानगी असताना अधिकारावर दबाव टाकला, वरतून काय झाला काय माहीत, किती हे झाले परिणाम, वरतून किती पण
तुम्ही काऊन हटले हो मग? प्रहारवाले काऊन मागं हटले बा?
आम्ही काय हटलो, आम्ही आम्ही खंबीरपणे
कसं वाटलं
एक पाऊल टाकायला लागते विकासासाठी, एक पाऊल टाकायला
उभे होते. आम्हाला आम्ही दोन पाऊल मागे घेतले, आम्ही
हा
आम्ही पण समोर आलो असतो.
आम्ही जे घेतले दोन पाऊल मागे घेतले.
हा
आम्ही म्हटलं बा तिथं जास्तीचं प्रकरण, हेच लोक बा तिथं काही करतील, आम्हाला आमचा उमेदवार निवडून
आम्हाला आम्हाला आमचा उमेदवार निवडून आणायचा होता, आम्हाला आमचा उमेदवार निवडून आणायचा होता.
तिथं काही झालं असतं तर त्या आमच्या लोकांवर त्या परिणाम झाला असतो.
वादविवाद आम्ही पण करू शकलो असतो.
हो हो ते माहित आहे.
बघा,
हा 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 हा
आहे की बा तुम्ही समोर गुंडे गेले, समोर आम्ही पण जाऊ शकतो, दहा आणि शंभरला जाऊ शकतो आम्ही,
हा,
हा
पण आम्हाला आमचे तिकीट निवडून आणायची होती, आम्हाला आमची वोट बँक पाहायची होती पहिले.
हम्म
नाही तर आम्ही जर वादविवाद समोर ढकलला असता तर आज हे सगळे लोक आम्ही सगळे जण अंदर राहिलो असतो.
आम्ही रक्तदान करून त्यांचा निषेध केला,
हा,
हा
आम्ही करणार पण आम्ही रक्तदान लोकांना देतो, आम्ही करून रक्तदान सांडला आम्ही
आम्ही चांगले आमची आमची भूमिका जी आहे, आमच्या संकल्पना जो आहे
हा
तिथं.
तो आमचा आमची भूमिका, आमची संकल्पना प्रामाणिक आहे.
हा हा काय वाटतं किती किती मतांना येईन बा सिट्टी?
सिटी कसं आहे, आता लोकशाहीतला सर्वात मोठा महोत्सव जिल्ह्याच्या बाबतीत, लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत तो महोत्सव संपला आहे आणि आता पूर्ण मतदारसंघात खेळीमेळीचं वातावरण, एकोप्याचं वातावरण असणं नितांत गरजेचं आहे.
हा हा हा
कारण परत पाच वर्षांनी येणारी निवडणूक असेल, त्यानिमित्तानं अमरावती मतदारसंघातील सर्व लोकांना माझ्या वतीनं आव्हान राहील की आपण परत एकोप्यानं राहू.
हम्म हम्म
आत्ता जो निर्णय झालेला असेल तो निर्णय पेटीबंद आहे, तो चार जूनला बाहेर येईल.
तर तीन नंबरवर येईन म्हणते सिट्टी, भाजपा म्हणते.
नाही, तीनला येऊ, सहा नंबरला येऊ, आता त्याला महत्त्व नाही.
हम्म हम्म
आता नेमकं जे साध्य करायचं होतं अमरावतीकरांना ते अमरावतीकरांनी नेमकं साध्य केलं असं निष्पन्न होते.
हम्म काय काय साध्य नेमकं करायचं काय होतं प्रहारवाल्याला?
ते अमरावतीकरांना माहिती आहे, ते अमरावतीकरांना माहिती आहे.
आता कसं आहे अमरावतीकर म्हणते बी टीमचं काम चालू आहे म्हणते.
नाही, बी टीम असो, ए टीम असो, सी टीम असो, याला काही तथ्य नाही. ह्या आता तीन गोष्टी आहेत, कोणाला लांछन लावणं, कोणाला चिखलफेक करणं, ह्या गोष्टी सार्वत्रिक निवडणुकीत झाल्यापेक्षा विकासाच्या बाबतीत आणि सकारात्मक लोकांना ऊर्जात्मक अ, निवडणूक व्हायला पाहिजे.
बरं, एकंदरीत एकंदरीत बच्चू भाऊन असं म्हटलं होतं का सायन्स कोर मैदानावर जो झालेला विषय आहे हा आता निवडणूक आटपू देतो बा, आणि निवडणुकीनंतर सोडणार नाही.
हां हां हो, निश्चितच निश्चितच. निव निवडणुकीनंतर सायन्स कोरचा विषय नाही.
हम्म.
जी सामान्य जनतेप्रती जी आकसबुद्धी आहे, जी वृत्ती आहे, या वृत्तीला खीळ घालणं हे प्रहारचं काम आहे आणि ती घातल्या जाईल, कायमस्वरूपी घातल्या जाते.
हम्म. हा. हम्म.
आणि हे या लोकशाहीच्या सार्वत्रिक निवडणुकीत सुद्धा घातल्या गेली आणि त्याला पायबंद करणं, जेरबंद करणं हे प्रहारचं काम आहे.
हम्म. हम्म.
कोणी असो अथवा नसो, सर्वात पहिले प्रथम स्थानी असते ती प्रहार आणि ती राहते.
हम्म. काय बोलताय, वाजन का मग सिट्टी?
हो. हा, अरे
वाजन सिट्टी,
बिलकुल एक नंबर, एक नंबर.
आवाज बघा, आवाज बघा चार तारखेचा.
सुप्त लाट आहे आतून, सुप्त लाट मला माहित नाही
हा.
वाजली सिट्टी.
पडून राहिलं. सुप्त आहे, सुप्त आहे, आतून सुप्त आहे.
चार तारीख बताएंगे, चार तारीख,
भाजपवाले देऊन राहिले, शिवसेना सगळं सगळं.
हा, द्या मग आता नारे.
चार तारीख बताएंगे.
दिनेश बुब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. अरे अपना,
वारे शिट्टी, वारे शिट्टी,
अरे अपना बिड़ू, अरे अपना बिड़ू, बच्चों भाऊ तुम आगे
बच्चू कडू, बच्चू कडू,
तर अशा अशा पद्धतीनं अशा अशा पद्धतीनं भाजपाचा माहोल तुम्ही पाहिलाय, काँग्रेसचा माहोल पाहिलाय आणि प्रहारचा माहोल पाहिलाय.
बढ़ो, भाऊ तुम आगे बढ़ो.
तर म्हणायला हरकत नाही का प्रत्येक पक्ष आपापल्या फुग्यात आहे, पण अमरावतीची जनता नेमकी आता कोणाले नेमकी कोणाले मतदान करणार आहे हे आता येत्या काळात समजणच.
आम्ही फुग्यात नाही आहे, आम्ही विश्वासावर आहे.
तर तरी अमरावतीचं राजकारण गाजलं आहे नाही हो, चांगलंच गाजलं, महाराष्ट्रभरात गाजलं.
हा गाजला
बच्चू भाऊन गाजवलं असं म्हटलं तरी हरकत नाही. नाही पाहू मग आता प्रहारची जागा कुठं आहे, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर.
हो, हरकतच नाही आहे. एक नंबरच राहणार आहे, एक नंबर आहे. नऊ नंबर जरी सीट आहे तर एक नंबरच आहे.
पुढचा व्हिडिओ लवकरच येईल, सबस्क्राईब करून ठेवा आणि धन्यवाद.
शिट्टी वाजली.